म्हणूनच धम्माने नुसता उपदेश करून भागणार नाही, तर त्याने माणसाला आपल्या व्यवहारात सदाचाराची किती आवश्यकता आहे हे त्याच्या मनावर पूर्णपणे ठसविले पाहिजे. पुढे बाबासाहेब काय म्हणतात, जर हा जो दुर्व्यवहार आहे, माणसा माणसातील जो काय दुर्व्यवहाराचा परिणाम माणसाचं जे काय दुःख आहे, तर हा दुर्व्यवहार आणि त्यापासून उद्भवणारे जे काय दुःखे आहेत ही धम्मानेच नाहीशी होऊ शकतात. तर पुढे आणखी बाबासाहेब म्हणतात की म्हणून धम्माने नुसता उपदेश करून भागणार नाही, तर त्याने माणसाला आपल्या व्यवहारात सदाचाराची किती आवश्यकता आहे हे त्याच्या मनावर पूर्णपणे ठसविले पाहिजे. तर बुद्धाचा जो काय धम्म आहे, तर त्या धम्माचं केवळ उपदेश करून भागणार नाही.